ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
ज्येष्ठ पत्रकार निखील वागळे यांच्या हल्लेखोरांवर कठोर कारवाई करा, पत्रकार सेवा संघ देवणी तालुक्याच्या वतीनं मुख्यमंत्र्यांकडे मागणी. ज्येष्ठ पत्रकार निखील वागळे यांच्यावर पुण्यात झालेल्या भ्याड हल्ला करणाऱ्या हल्लेखोरांविरुद्ध तात्काळ कठोर कारवाई करून पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हे नोंद करण्यात यावे, यासाठी प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघ देवणी तालुक्याच्या वतीनं तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आलं.
या घटनेचा प्रेस संपादक व पत्रकार सेवा संघ देवणी तालुका अध्यक्ष लक्ष्मण रणदिवे यांच्या वतीनं तीव्र निषेध करण्यात आला. ज्येष्ठ पत्रकार निखील वागळे यांच्यावर हल्ला करणाऱ्या हल्लेखोरांवर पत्रकार संरक्षण कायद्याअंतर्गत गुन्हे नोंद करण्यात यावेत अशी मागणी निवेदनात केली. सदर निवेदनावर गिरीधर गायकवाड, बालाजी टाळीकोटे, प्राध्यापक नरसिंह सूर्यवंशी, जयेश ढगे, कृष्णा पिंजरे, भैयासाहेब देवणीकर, दिलीप शिंदे, विक्रम गायकवाड, गजानन गायकवाड, बबन सूर्यवंशी, मारुती सूर्यवंशी, रमाकांत सूर्यवंशी, सुनील सूर्यवंशी आदींच्या स्वाक्षरी आहेत. महानकार्य न्यूजसाठी बाबुराव बोरोळे, देवणी.